तो दोस्तो, आज आपण जेवणामध्ये काय घेतलेलं आहे ते बघूया. तर हा लावलेला आहे ताटाला कांदा. तर काय झालं, एडिटिंग करताना माईकचं बटन चालू करायचं राहिलं होतं आणि 10-12 एडिटिंग झाले आणि त्याच्यामध्ये आपला आवाज रेकॉर्ड झालेलाच नाही. तर परत नव्यानं सगळं करायचं म्हणजे किती टेन्शनचं काम असते बघा. तर चला, आता ही शिळी आमटी घेतलेली आहे आणि आता सपक वरण घ्यायचं आहे. तर आपण तेवढ्याच उत्साहानं परत एडिटिंग करूया. उत्साह तर असायलाच पाहिजे. तर हे आहे सपक साधं वरण, जे मिरची घातलेलं आहे आणि टोमॅटो घातलेला आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. तर मला वरण खूप आवडतं, कारण की मला जेव्हा मी आजारी पडतो आणि मला ताप येतो, त्यावेळेस मला भात, तूप, वरण, मीठ असं लिंबू हे पदार्थ खूप आवडतात आणि मी ते आवर्जून खातो. त्यावेळेस आपल्या अंगात ताकद नसती आणि भूक पण मंदावलेली असती, त्यामुळं हे खाल्लं की आपल्याला तरतरी येते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर आज आपल्याला बघूया, ही आहे ज्वारीची गरमागरम लुसलुशीत भाकरी, जी मला खूप आवडते आणि ह्याच्यामध्ये आहे प्रोटीन, फायबर आणि कार्बोहायड्रेट. तर भाकरी खाल्ल्यानं आपलं पोट साफ होतं आणि आपला कोठा जो असतो तो गट हेल्थ असतं, ते पुढं सरकतं. तर आता चौथा पदार्थ काय आहे बघूया, हुश्य. तर ही आहे अंडाकरी आणि ही आहे शिळी अंडाकरी, कारण की कालच अंडी राहिली होती, त्याच्यामध्ये मसाला वाटून दोन अंडाकरी माझ्यासाठी केलेली होती. तर चला, आज अंडाकरी खाऊया आणि मस्त गरमागरम अंडाकरी, वरण, आमटी आणि भाकरी आणि भात आणि कांदा असा साधा सिंपल आजचा मेनू आहे आणि हा मेनू आज फस्त करायचा आहे. कामं तर भरपूर केलेली आहेत, खरं जेवण साधं आणि सिंपल असल्यामुळं आपलं खाण्याला भाक आहेच, त्यामुळं खायला तर पाहिजेच आहे. तर खाऊया आणि झोपूया. Thank you.